स्वामी ramkrishnamissionचे स्वामीजी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत.
स्वामी विवेकानंदांनी भारतीयांना आणि विशेष करून भारतीय युवकांना निर्भयतेचा संदेश दिला आहे. तुम्ही भय बाळगू नका, बी फिअरलेस स्वामीजी म्हणतात. आणि स्वामीजी म्हणतात की strength is life, weakness is death. म्हणजे बल हे जीवन आहे आणि दुर्बलता ही मृत्यू आहे. भारतीयांनी याचा धारण करावा हा संदेश, कारण उपनिषदाचा संदेश हा बलाचा आहे, भगवद्गीतेचा संदेश हा बलाचा आहे. आणि शिवाजी महाराजांना त्यांच्या आईनी पण हा संदेश दिला होता की आपण घाबरतो आणि मग जे वाईट आहे त्याचा विरोध करत नाही. भगवद्गीता म्हणते की धर्माची संस्था जर ह्या वाईटाचा विरोध केला आणि चांगल्याचा स्वीकार केला तर भारताचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. आणि युवक जे आहेत त्यांच्यावरही फार मोठी जबाबदारी आहे. सर्व भारतीयांनी असं वागलं पाहिजे की त्यांनी त्यांच्या पुढच्या पिढीचा विचार केला पाहिजे, भारताच्या उज्ज्वल भविष्याचा विचार केला पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणतात की आपला भूतकाळ फार महान होता, अत्यंत उज्ज्वल होता आणि भविष्यकाळ पण उज्ज्वल आहे नक्कीच. ते म्हणतात, I see it, I do not only dream it. मी प्रत्यक्ष बघतोय, मी फक्त काही कल्पना करत नाही आहे. तर आपण त्या दिशेने वाटचाल जोमाने केली पाहिजे. युवकांनी हे आपण समजून घेतलं पाहिजे. भारत हा एक आगळा वेगळा देश आहे. स्वामी म्हणतात, आत्मा जसा अनादी, अनंत आणि अविनाशी असतो तसंच भारताचं अस्तित्व आहे.
पण सगळ्यात.